अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं नुकसान झालंय शेतीचं, त्यांना अवगत करू इच्छितो की राज्य सरकारच्या महसूल व वन विभागाचा 27 मार्च 2023चा जो GR आहे, त्याच्यामध्ये राज्यात शेतीचा असो, जनावरांचा असो, रस्त्याचा असो, मनुष्यहानी असो, कुठल्याही पद्धतीचं कुठलंही नुकसान हे झालेलं असलं तरी देखील किती पैसे देणं क्रमप्राप्त आहे हे अधोरेखित केलेलं आहे आणि ते शासनाला बंधनकारक आहे. हे पैसे सरकारकडे मागण्याची गरज नाही, कारण आपत्कालीन व्यवस्थापनामध्ये सरकारकडे आज पैसे नाही आहेत. त्यामुळे सरकार देणार तर कुठून देणार? आणि अशी अवकाळ ज्यावेळेला सरकारची होते त्यावेळेला पर्याय काय आहे तर मायनस बजेटिंग. तहसीलदारांना कळत असेल मी काय म्हणतोय की मायनस बजेटिंग म्हणजे काय, की ज्यावेळेला बजेट नसतं त्याला मायनस करायचं आणि पैसे द्यायचे. कशातनं? इतर बजेटमधनं. आपोआप तो अधिकार आहे नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनामधला जो तहसीलदारांना प्राप्त आहे, जिल्हाधिकाऱ्यांना प्राप्त आहे. त्यामुळे या 27 मार्च 2023च्या GR मध्ये ज्या तरतुदी आहेत त्याचं ताबडतोब अनुपालन करा, नाही ते 1 तारखेला तर तसाही मी मोर्चा घेऊन येतोच आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही माझे व्हिडिओ बघत असता, कारण मी जिथे जातो त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथे जाता. मी व्हिडिओ काढला की तुमचं पुढचं काम सुरू होतं, तुमचं मार्गदर्शकच झालोय मी, हरकत नाही. हे मार्गदर्शन पण घ्या आणि 1 तारखेच्या मोर्चाच्या अगोदर पैसे सोडा. लोकांना चुत्या म्हणू नका की राज्य सरकारने पैसे दिले. काही नाही राज्य सरकारकडे, त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. त्यामुळे ते बोंबलत बसू नका. मायनस बजेटिंगनी चेक काढणं सुरू करा तहसीलदार महोदय, ना ते 1 तारखेला 20,000 लोक घेऊन येऊन बसीन तहसीलवरती, आणि कोणी आलं पण नाही समजा तरी एकटा पण पुरेसा आहे मी. मैं अकेला ही काफी आहे. जय श्रीराम.